नवरात्र महोत्सव आणि आपल्या गृहनिर्माण संस्थेमध्ये माता राजेश्वरी वैष्णवी देवी यांच्या मंगलमय अशा परिसरामध्ये गेल्या 8 दिवसापासून सतत नवरात्र उत्सवाचे कार्यक्रम अतिशय उत्साहाने पार पडलेले आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवरात्राच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी मिळावी अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले नांदेड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर, आमचे सहकारी संदीपसिंह गेसाहेब, जितेंद्रजी दायमा, दीपक पावडे, आमचे मित्र जोगेंद्र सिंग खैरा, आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष बाबुरावजी इंगळे, गुंजाळे, सुमनवार, प्रल्हाद गादेवार, पत्रे, बासेवार, माने, त्यांनी अतिशय मेरिटमध्ये IIT मध्ये प्रवेश केला. आपल्या संस्थेचे सभासद, त्यांचे चिरंजीव आदित्य अरुण देशमुख, त्यांचे सौभाग्यवती, आमचे गुरु ऋषी महाराज, आपल्या देवीचे या ठिकाणचे पुजारी आणि उपस्थित बंधू भगिनी, मला अतिशय मनापासून आनंद आहे की दरवर्षी आपला उत्सव जास्त उत्साहाने साजरा होतो. पाहिलं तर तुम्ही बऱ्याच लोकांना माहीत असेल, 20 वर्षापूर्वी या ठिकाणी आपण येऊ शकत नव्हतो. गुडघ्याला चिखल राहायचा, काय सगळी परिस्थिती तुम्हाला माहिती. पण आज प्रत्येक जण म्हणतात की नांदेडमध्ये सगळ्यात सुंदर असं जर कोणतं देवीचं ठिकाण असेल तर ते आपलं सगळ्यांचं सहकार्य मिळालं. पुढच्या वर्षी आपला कार्यक्रम सुंदर अशा सभागृहामध्ये होईल. 50 लाखाचं सभागृह मंजूर झालेलं आहे. तिथे भूमिपूजन झालं, फक्त नवरात्रामुळे आपण ते काम सुरू केलेलं नाही. तर नवरात्र झाल्यानंतर ते काम सुरू होईल आणि त्या 4-5 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल. आणि कल्पना अशीच आहे की त्या सभागृहामध्ये अशाच प्रकारचे धार्मिक कार्यक्रम झाले पाहिजेत, चांगले प्रवचन झाले पाहिजेत, भजनांचे कार्यक्रम झाले पाहिजेत. जसं गणपती उत्सव आहे, नवरात्र उत्सव आहे, अशा प्रकारचे सर्व सण उत्साहात साजरे झाले पाहिजे. खरं तर कुटुंबामधलं धर्माचं जे काही काम आहे ते महिला सांभाळतात, पुरुष फार कायम त्याच्यामध्ये असतात. कारण पुरुषाला वाटतं की मी संसार चालवतो, मी कारभारी आहे, मला फार काम आहे. आणि सगळं आपल्या संसारामध्ये अध्यात्म, धार्मिक ऋषी महाराज आपले घरचेच लोक करतात आणि त्यांच्या पुण्यावर आपला कारभार चालत असतो. म्हणून मी नेहमी माझ्या आईची आठवण करतो. मला माहिती आहे की आई आपण तिथे प्रवेशद्वार आहे, तिथे आपल्या आईचं नाव आपण दिलं. तर संस्थेला मी विनंती केली होती प्रसाद की त्यावेळेस फार ॲक्टिव्ह नव्हता, संस्था ॲक्टिव्ह झाला, युवराला माहिती आहे. मी म्हणलं मूर्ती मी देतो, पण प्रवेशद्वाराला माझ्या आईचं नाव तुम्ही दिलं पाहिजे, असं मी त्यावेळेस विनंती केली. ऋषी महाराजाचा इतिहास असा आहे, माता वैष्णवीचं पहिलं दर्शन मला 1997मध्ये जय माताजीने दिलं. जय माताजी म्हणून ते एक फार माताजीचं नाव जय माताजी होतं, पंजाबी व्यवस्थित होते, ते मला घेऊन गेले. आणि आपणा किती लोकांना योग आला मला माहीत नाही, पण मला वाटतं मी 4 ते 5 वेळा पायी वर गेलेला आहे वैष्णोदेवीला. ते बर्फ पडलेलं असताना समजा किंवा थोडं वातावरण बरोबर नव्हतं, घोड्यावर नाही गेलो, पायी गेलो. आणि नंतर मात्र हेलिकॉप्टरने गेलो. आणि मी ठरवलं होतं की आपण एखादं माता वैष्णवीचं मंदिर बांधावं. आणि इथं बऱ्याच मंदिराच्या ट्रस्टीचा अध्यक्ष आहे, काळेश्वरचा अध्यक्ष आहे, गायत्री मंदिराचा अध्यक्ष आहे, संगमेश्वरला महादेव मंदिर आहे, तर इच्छा होती आणि आमच्या सर्व गृहनिर्माण संस्थेच्या सहकार्याने त्याला प्रतिसाद दिला आणि आपण नांदेड शहरामधलं अतिशय सुंदर असं माता वैष्णवी देवीचं मंदिर आपल्या गृहनिर्माण संस्थेमध्ये आपण उभा करू शकतो. मला मुद्दाम ऋषी महाराजांच्या ते पुजारीजी आणि आभार मानले पाहिजे. मंदिराची शोभा पुजाऱ्यामुळं आहे. पुजारी जर चांगला असेल तर त्या मंदिराला शोभा आहे. आज मी ऋषी महाराज तुमच्यामुळे ते इथं आले. मला माहिती आहे, कारण त्यांची आमची काही फार ओळख नव्हती, पण आपण मी म्हणलं ऋषी महाराजांना आणि गोविंद महाराजांना, आम्हाला चांगला पुजारी द्या आणि त्यांनी त्यांना दिले आणि ते अतिशय चांगले त्या ठिकाणी
देवीची या ठिकाणी पूजा करतात.
अतिशय सुंदर असं वातावरण आहे. माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, या महोत्सवामध्ये दरवर्षी वाढ झाली पाहिजे. आता
आता मी मुद्दाम आमचे युवराळे असतील, मंगळवार असतील, आमचे सर्व सहकारी असतील, त्या ठिकाणी आपण एका तरुण मुलाचा आपण सत्कार केला. फार चांगली गोष्ट आहे.
माझी तर अशी विनंती आहे आपल्याला की पुढच्या वर्षी आपण संस्थेमध्ये जे जे प्रावीण्य मिळवतात त्यांच्या आपण नवीन
सत्कार हॉल झाला की त्या हॉलमध्ये पहिला कार्यक्रम प्रसाद. तुम्ही थोडंसं म्हणजे पूर्वी इतकं ऍक्टिव्ह दिसत नाहीत, काही कारण मला माहित नाही. तुम्ही वय आहे, ऍक्टिव्ह राहा.
तर आपण पहिला त्या याच्यामध्ये सत्कार जे आहे ना, जमलं तर चांगल्या VIP ला बोलू आणि आपल्या संस्थेमध्ये ज्या ज्या तरुणांनी, मुला मुलींनी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यांचा आपण मोठा सत्कार करू आणि दरवर्षी तो कार्यक्रम करू.
आणि दादाच्या
आता यावर्षी आपण दरवर्षी आपण अखेरच्या दिवशी या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम करतो. 5 तारखेला आपला कार्यक्रम आहे. मोठ्या संख्येने आपण सर्वजण यावं आणि प्रसादाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. परत एकदा नवरात्राच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय
वैष्णोदेवी.